Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी महाराज नेहमीच आपल्या भक्तांना सांगतात की अरे मला उगम नव्हता मला अंत नाही, मला उगम नव्हता मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. माझं स्मरण करा देहभान विसरून, माझं स्मरण करा देहभान विसरून, मी हळूवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचं हे वचन ऐकलं तरीही आपल्याला एक प्रकारची प्रेरणा मिळते आणि आपल्यासोबत कितीही अडचणी असल्या तरीही त्या अडचणींना सामोरं जाण्याची शक्ती देखील मिळते. कारण आपल्या शक्तीचं नाव दुसरं तिसरं काहीही नसून फक्त आणि फक्त स्वामींची भक्ती आहे, फक्त आणि फक्त स्वामींची भक्ती आहे, जी आपल्याला अगदी मनापासून करायची आहे आणि कायमचं स्वामींचं होऊन जायचं आहे. त्या स्वामी भक्त हो, चला स्वामी महाराजांचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असणार आहे त्या कमेंटद्वारे कळवा. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघ. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ. आणि समजा तू लढूनही हरला तर अजून एक शब्द आहे तो म्हणजे स्वामी. फक्त एकदा आर्ततेनं हाक मारून तर बघ, फक्त आर्ततेनं एकदा हाक मारून तर बघ. नशिबाचे फासे बदलून तुला हवं ते नाही मिळालं तर मग सांग. अरे आत्म्याचा आवाज परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे तुझी प्रार्थना, तू केलेलं आमचं नामस्मरण आणि जो आमचं नाम घेतो आणि मनापासून आम्हाला प्रार्थना करतो, आम्हाला शरण जातो, त्याची प्रार्थना आमच्याकडे पोहोचतेच. कारण बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाव, मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या कायमच पाठीशी ठाम, आमच्या भक्तांच्या कायमच पाठीशी ठाम.
आयुष्य तुला रोज नवीन वाटेवर आणून ठेवणार. रोज नवीन प्रश्न देखील तुझ्या समोर निर्माण होणार. अरे रोज जसे प्रश्न पडणार आहे तसंच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील मिळणार आहे. म्हणून तू फक्त प्रश्नांना घाबरू नको, तर त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न कर आणि ती उत्तरं शोधण्यासाठी तू आमचं नाम घे. अरे जो आमचं नाम घेतो त्याला आपोआप उत्तरं सापडत जातात. जसं सूर्य उगवतो आणि मावळतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी उगवतो, हे चक्र असंच चालू राहणार. हा रात्रंदिवसाचा खेळ चालतो तसाच तुझ्या आयुष्याचा खेळ देखील आहे. तुझ्या आयुष्याचा खेळ देखील असाच चालू राहणार. अरे दुःख आलं म्हणून खचून जाऊ नकोस. सुखाचा दिवस पाहण्यासाठी तुला दुःखाची रात्र देखील संयमाने घालवावी लागणार आहे. म्हणूनच तुझा संयम मात्र कधीही सुटू देऊ नकोस. वाईट परिस्थितीत तू दाखवलेला आमच्यावरचा विश्वास आणि तुझ्या सेवेतलं सातत्य, त्यासोबतच तुझ्या मुठीत घट्ट धरून ठेवलेला संयम, याच गोष्टी तुला जिंकण्यासाठी मदत करत असतात. आणि जेव्हा तुझ्याकडे ह्या तीनही गोष्टी असतात आणि तरीही वाईट काळातही तुझी वागणूक मात्र शुद्ध असते, कुणालाही त्रास देण्याचा तू प्रयत्न करत नाहीस, तेव्हा खऱ्या अर्थाने तू परिपक्व होत असतो. म्हणून जे वाट्याला येतं त्याला कुणालाही जबाबदार धरू नकोस. तुझं कर्म म्हणून सोडून द्यायला शिक, त्याचा स्वीकार करायला शिक आणि स्वतःची नीतिमत्ता मात्र नेहमी स्वच्छ ठेव. अरे तुझा न्याय आमच्या दरबारात होणार आहे. तू स्वतःला जितकं ओळखत नाहीस ना, त्यापेक्षा आम्ही तुला ओळखतो. म्हणून तुझ्या भविष्याची फिकीर देखील आम्हाला जास्त आहे. जीवनाच्या या शर्यतीत कोणाला हरवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकवण्यासाठी प्रयत्न कर. कारण कोणी तुझं वाईट करत असेल ना तर ते त्याचं कर्म आहे, पण तुझ्यासोबत वाईट होत असताना तू मात्र कुणाचंही वाईट करत नाही ना, हा तुझा खरा धर्म आहे. हा तुझा खरा धर्म आहे. आणि जो सत्याच्या आणि धर्माच्या वाटेवर चालतो त्याला हा स्वामी नेहमी जपतो. अरे अशा खोटारड्या लोकांच्या नादी लागण्यापेक्षा तू स्वतःचं अस्तित्व निर्माण कर आणि आम्हाला सर्वस्व मान. मग तुझ्या वाट्यात येणारे अडथळे देखील आम्ही स्वतः दूर करू. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व फार थोड्या काळासाठी म्हणजेच क्षणभरासाठीच निर्माण होत असतं, पण आमच्या समोर येऊन आमच्या समोर टिकण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता मात्र स्वच्छच असावी लागते. आणि जर तुझी वर्तणूक अशा प्रकारची असेल तर नक्कीच आम्ही तुझी साथ कधीही सोडणार नाही. म्हणून लोकांचं मन धरण्यापेक्षा आणि लोकांसमोर स्वतःचा मोठेपणा गाजवण्यापेक्षा तू आमच्यासमोर ये, तुझं मस्तक झुकव, कारण आमच्यासमोर झुकवलेलं मस्तक कधीही कुणाच्याही समोर झुकत नाही आणि आमच्यासमोर टेकवलेला माथा देखील कधीच वाया जात नाही. तू तुझ्या आयुष्याची लढाई फक्त प्रामाणिकपणे लढ. तुझ्या विरोधात षडयंत्र करून जिंकणारा सुद्धा उद्या हरणार आहे. तू फक्त विश्वास ठेव आमच्यावर. आणि हो, विश्वासाचा अर्थ असा नाही की तुला जे हवे आणि तुला जे वाटेल तेच आम्ही तुला देऊ. अरे, आम्ही तर सदैव तुला तेच देणार आहोत जे तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. अरे, तुझा हा स्वामी साधासुद्धा नसून साक्षात ब्रह्मांड नायक आहे. म्हणून तुला एकच सांगतोय, सामान्य मनाच्या व्यक्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झालं हे सांगत असेल तर माझं हे अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगत असतं. अरे, आयुष्यात जास्त सुख मिळालं तर वळून बघ, मी तुझ्या मागे असेल. पण दुःखामध्ये मात्र वळून बघू नकोस, कारण तेव्हा मी तुझ्या सोबत असेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचं कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं पण आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. माझ्या दारात प्रत्येकाला न्याय असतो आणि माझ्या समोर कोणाचीही चूक लपत नाही. म्हणून माझ्या समोर येताना ताट मानेने ये, माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ आणि सांग की स्वामी, मी कधीही चुकलो नव्हतो, मी कधीही चुकणार नाही. आणि हो, तरीही कळत न कळत तुझ्याकडून काही चुका झाल्या असतील आणि त्याचा तुला पस्तावा असेल तर नक्कीच त्या चुकांना माफी देण्याचं कामही आम्हीच करू. फक्त तू एखाद्याशी गोड बोलून फसगत करत असशील तर असं समजू नको की काहीही होत नाही. अरे, त्याची देखील दुप्पट परतफेड तुला नक्कीच करावी लागणार हे मात्र लक्षात ठेव. आणि जर तुझी वर्तणूक चांगली असेल, तू कुणालाही त्रास देत नसेल आणि तुझे सत्कर्म करत असशील, त्यासोबतच आमचं नाम तुझ्या मुखात असेल तर तू काळजी कशाला करतोस? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.